मी सिंदखेडचा रहिवासी अप्पासाहेब सिद्धप्पा मोकाशी बोलतो. आमच्या सीना नदीला महापूर आल्याने आम्हाला भरपूर त्रास होऊ लागलेला आहे आणि आमचं उभ्या कांद्याचे पीक म्हणजे बुडालेलं आहे. तरी आम्हाला शासनाने तात्काळात तात्काळ पंचनामा करून जे काय असेल ते मोबदला द्यावे, ही सरकारला नम्र विनंती आहे. आणि आत्ता ज्येष्ठ पालकमंत्री गोरेसाहेबांनी हत्तूरपर्यंत येऊन आत्ता सिंदखेडला व्हिजिट दिलेले नाहीत त्यांनी, तरी सिंदखेडला पण व्हिजिट देऊन त्यांनी आपलं व्यथा बघावे, आमचे सध्याची परिस्थिती काय आहे ते बघावे. ते बघून आम्हाला जो असेल ते मोबदला सरकारकडून मिळवून देण्याची कृपा करावी, ही पालकमंत्री गोरेसाहेबांना नम्र विनंती आहे. आणि तहसीलदार मंडळी सगळे, तलाठी सगळ्यांनी मिळून आपलं सिंदखेडचं परिस्थिती बघून व्यवस्थित पंचनामे करून ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे सरसकट त्यांना पंचनामे करून त्यांचं मोबदला द्यावे, ही सरकारला आणि तहसीलदार आणि तलाठींना,
सरसकट. अधिकारी.
अधिकारी, जिल्हाधिकारींना नम्र विनंती आहे. तरी तुम्ही जरी तरी व्हिजिट द्यावे तरी सिंदखेडला, ते पूर्व परिस्थिती बघून तुम्ही त्याचा निर्णय घ्यावा असं सरकारला विनंती आहे.
शेतकऱ्याकडे.
आणि दुधाचं लोकांचं पण एवढा हाल होऊ लागला की त्यांनी दूधसुद्धा कुठं नेऊन घालतासुद्धा येईना झालं आहे त्यांना. त्यांची परिस्थिती फार बिकट चालू आहे. साहेब, साहेब, हे पाणी बघा, आमच्याकडं आमच्या शेतापर्यंत आलेले आहेत. पूर्ण पीक बुडालेलं आहे, पूर्ण पीक बुडालेले आहे. त्यामुळे आमचं काय आहे, एवढं खर्च करून देखील आम्हाला त्याचं काही उपयोग होईना झाला आहे. तरी त्याचं काहीतरी तुम्ही विचार करून आम्हाला त्याचा मोबदला द्यावं असा मी तुम्हाला विनंती करतो. तरी साहेबांना सुद्धा विनंती आहे, आमचं पूर्व परिस्थिती बघून आम्हाला काय ते निर्णय द्यावा असं. आणि पूर्ण सिंदखेडला वेढा घालण्याची आत्ता शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीला तर वेढा घालण्याचीच परिस्थिती आहे आणि ऊस सगळं पाण्याखाली गेलेलं आहे आणि दुधांच्या लोकांचं पण हैराण चालू आहे.